नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो आता Durham Cathedral ला. इथून एका तासाच्या अंतरावरती आहे. तर मी, मम्मी, पप्पा आणि शंभवी हे तिघं आहेत आणि आम्ही चाललो आहे आता. आम्ही बस टर्मिनलला चाललो आहे. तिथून बस घेणार आहे. X12 नंबरची बस आहे मिडल्सब्रो टू डरम. तर दाखवतो तुम्हाला Durham city, cathedral वगैरे सगळंच. हे मिडल्सब्रोचं सिटी सेंटर आहे आणि हे जे पुढं दिसतं हे बस टर्मिनल, बस स्टेशन. आता आलो इथं कॅथेड्रलला, Durham Cathedral. इकडून खालून आलो, ब्रिज आहे इकडे, खाली नदी आहे, नदीवरचा ब्रिज आहे. आणि हे बघू शकता तुम्ही कॅथेड्रल, असा व्ह्यू आहे. इकडं अशी एंट्री आहे. तर चला दाखवतो. हे बघू शकताय हा बाहेरचा एरिया, किती मस्त कॅथेड्रल आहे, किती मस्त त्याचं बांधणी, कोरीव काम त्याच्यावर. ही जी बिल्डिंग दिसत्या ही आपल्याकडे इंडियात पुण्यात जशी 15 मजली बिल्डिंग असत्या, 15 फ्लोअरची, एवढं मोठी ही बिल्डिंग आहे. आता ही माझ्या पाठीमागं बघू शकताय, हे असा हे जे आहे ह्याच्या बॅक साईडला हे Durham Castle आहे, इकडं झाडाच्या मागं आहे. ही जी आहे ही लायब्ररी आहे. इथं शेक्सपियरची रिकवर्ड बुक्स आहेत, म्हणजे शेक्सपियरची बुक्स जी आहेत त्या लायब्ररीत ठेवलेल्या आहेत आणि त्या पुस्तकामागचा इतिहास जो आहे तो तिथं आहे आत. तिथं काय आम्हाला काय बघायचं नाही, त्यामुळे आम्ही काय जात नाही तिकडं. आम्हाला फक्त हे Durham Cathedral बघायचं आहे, जे चर्च आहे, Durham church, म्हणजे आपल्या इकडं आपण मठ वगैरे म्हणू शकतो ह्या टाईपमध्ये. हे बघून आम्ही दुसरं एक पॉईंट आहे नदीच्या साईड, नदीच्या कडेनं एक ब्रिज आहे ह्याच्या बॅक साईडला इकडं, ते बघायला जाणार आहे. तर ह्यांचं असं इथं फोटोशूट चाललेलं आहे, शंभवी दिदी आणि मम्मी पप्पा. इथं युकेत आता हे दुसरा दिवस आहे फिरायचा. तर कसं वाटतंय फिरून इथं युकेत?
भारी वाटते.
अजून काय तर सांग की. कसं वाटतंय इंडियात जसं आपल्या इकडं आहे तसं, म्हणजे नक्षीकामी आपल्या इकडची जुनी मंदिर आहे ती तशा टाईपमध्ये ह्यांनी म्हणजे आपल्या इकडची एक शिकवण
हा, आपल्या इकडची दगडाचे, हा दगडाचे मंदिर आहेत का नाही, असं इथलं काय काय.
तशीच आहे ती.
हा.
मगाशी बघायला गेलं तर काहीच पब्लिक नव्हतं, आता सगळी गर्दी झाली आहे इकडं, सगळी सगळी पब्लिक आली इकडं. बघू शकता इथं सगळी गर्दी झाल्या, कारण 12:30चं टायमिंग आहे. 12:30ला हे ओपन होते, 12:30ला आम्ही आज जाणार आहे. मग आम्ही पोचलो इथं 11:10ला, 1.5 तास वेट करायला लागला आहे आम्हाला.
हे बघू शकता, आता इथं व्हिडिओग्राफी अलाउड नाही. आता हे बघू शकताय ह्यांचं बांधकाम वगैरे, तर जुन्या काळातलं बांधकाम आहे हे, पण मस्त आहे आतनं. तर हे उभं करून दाखवल्यावर मस्त दिसेल, पण फोटो एक ॲड करतो मी व्हिडिओला शेवटला. हे बघा, हे चर्च आहे. इथं पण हॅरी पॉटरचं शूट झालेलं आहे ह्या ह्याच्यात, ते पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन.
Oh yes, no, that's fine.
हे बघू शकता जो कोरीव काम जे आहे दगडात. आणि इकडं तुम्ही बघू शकता काचांवर युनिक पद्धतीने केलंय. हे असं Durham Cathedral आहे, हे बघू शकता. आता इथं यांचं प्रायव्हेट फंक्शन आहे, काहीतरी फंक्शन आहे यांचा प्रायव्हेटमध्ये, म्हणजे घरगुती कार्यक्रम आहे यांचा थोडक्यात. हे असं कॅथेड्रल आहे, हे आतला परिसर. हे बघू शकताय असं आहे सगळं. तर आता Durham Cathedral वगैरे बघितले. ह्याच्या बॅक साईडला जे आहे जो ब्रिज मगाशी मी व्हिडिओमध्ये सांगितलं, तो मी बघायला जाणार नाही, कारण तिथं काहीच नाही. आम्ही नेटला म्हणजे गुगलला वगैरे सर्च केलं तर तिथं एवढं काय बघण्यासारखं नाही, त्यामुळे आम्ही तिकडे जाणार नाही. आणि दुसरा विषय राहिला ह्यो Durham कॅसलचा, इथं पण काय बघण्यासारखं नाही. इथं काय विषय आहे, जे कॅसल आहे पूर्वीच्या काळी कॅसल होतं, ते आता कुठल्या तरी कुणीतरी विकत घेतले आणि त्यात युनिव्हर्सिटीच्या स्टुडंटसाठी हॉस्टेल टाईपचं म्हणजे हॉस्टेल केलं आहे त्यात. तर इथं तुम्ही फोटोत बघू शकता, हे फोटो लावलेले आहेत इथं, ही माणसं जात आहेत. तर ह्या फोटोत जसं दिसतंय तसं आहे. तर आता आम्ही इथं बसलोय, एक तासभर बोलत बसलेलो सगळे, इकड तिकडचं काय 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 इंडियातलं इथलं काय नवं. तर आता आम्ही जाणार आहे, 20 मिनिटात बस आहे मिडल्सब्रोची, मिडल्सब्रोला जाणार आहे आता. आत्ता वाजले दुपारचे 2, 2:20ची बस आहे. तर आवाज येत असेल तुम्हाला, 2 वाजल्या घड्याळाचा, सॉरी. तर ब्लॉग बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. तर हे व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. तर भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर नेक्स्ट आम्ही आता मँचेस्टरचा प्लॅन आहे. मँचेस्टर नंतर बर्नली, नंतर एडिनब्रा, बर्मिंगम, लंडन असा सगळ्यांचा प्लॅन आहे. सगळीकडं जाणार आहे. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you, bye bye.